आणि म्हणजे तसा काही त्याचा उपयोग नाही. कोंदूस शेंग झाली, त्याला ऊन नाही, हवा नाही, त्यामुळे बरंचसं नुकसान लोकांचं. त्याचप्रमाणे इतर असलेल्या आमच्या गावातील सर्व माणसं जे शेतकरी आहेत त्यांचंसुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नाचणी, चवळी, मूग, उडीद असे अनेक पिकं आम्ही घेतो. थोडीफार पिकं आम्ही लोकांनी पूर्वी पावसा अगोदर घेतली, त्यामुळे यावर्षी त्याचप्रमाणे यावर्षी धरणाचं पाणी लेट आलं, त्यामुळे आणि अवकाळी पावसाच्या अभावी या शेतकऱ्यांना पूर्ण त्रास करून घ्यावा लागला आणि झाला आहे. आणि हे असं शेतात अजून आहेत शेंगदाणे, नाचण्या शेंगदाणे. तरी पण शासनाने त्याचा पूर्ण विचार करून, आमच्या शेतकऱ्यांचा विचार करून ब नुकसान भरपाईच्या नात्याने काहीतरी आम्हाला प्रोत्साहन द्यावं, एवढी मी सरकारकडे विनंती.
माझं तीस गुंठ्यात नुकसान झालेलं आहे आणि याचं कारण एकमेव कारण आहे पाऊस, जो हंगामाच्या अगोदर आलेला आहे आणि वीस पंचवीस दिवस अगोदर आल्यामुळे हा भुईमुग आहे तो कुसलेल्या अवस्थेत आहे आणि याचा काही उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे आम्हाला जा-, जास्तीत जास्त लवकर वेळेत नुकसान द्यावं अशी सरकारकडे आमची विनंती आहे. आमच्या हुमरमळा गावात बरेच शेतकरी आहेत, नाही म्हटलंच तरी पन्नास ते साठ टक्के शेतकरी आहेत जे भुईमुगचं उत्पादन घेतात, नाचणी घेतात, बऱ्याचशी पिकं आहेत, त्यांचं बऱ्याच नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे सरकारने याकडे लक्ष द्यावं.
हे क्षेत्र आहे तळ्याचे टेम हुमारमा अणाव. या क्षेत्रामध्ये अवकाळी पावसामुळे, मुदतपूर्व अवकाळी पाऊस आल्यामुळे आणि शेतकऱ्यांना ऐन सुगीच्या कालावधीत अनपेक्षित असल्यामुळे पीक काढणीचा जो कालावधी आहे त्यातच आल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अनपेक्षित पाऊस होता शेतकऱ्यांसाठी. आणि या क्षेत्रामध्ये सध्या भुईमुग, चवळी, नाचणी अशा पिकाचं शेतकऱ्यांनी उत्पादन घेतलेलं होतं, पण ह्या मुदतपूर्व पावसामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात इथे नुकसान झालेलं आहे. आणि आम्ही महसूल विभाग, कृषी विभाग, ग्रामविकास विभाग यांच्यातर्फे संयुक्त पंचनामे राबवून शेतकऱ्यांना यातून जास्तीत जास्त कसे लवकर यांची नुकसान भरपाई मिळेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. साधारण या गावात आता जर आपण विचार केला तर साधारणतः चार ते पाच हेक्टर क्षेत्रावर आपल्याला दिसतंय नुकसान झालेलं. त्यात आपण साठ सत्तर टक्के पंचनामे पूर्ण केलेले आहेत. पुढील पंचनामे अजून तीन चार दिवसात आपलं पूर्ण करण्याचा उद्देश आहे की जे जेणेकरून लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण होऊन शेतकऱ्यांना त्याचा लवकरात लवकर लाभ मिळावा. नुकसान भुईमुगाचा जर विचार केला तर नुकसान अगदी ऐंशी नव्वद टक्के आपण म्हणू शकतो की डायरेक्ट दहाच हातात येत आहे. शेंग खालीच राहते किंवा वर आली तरी ती कुजलेल्या अवस्थेत किंवा कोंब आलेल्या अवस्थेत आहे. त्यामुळे आपण जास्त ऐंशी टक्क्यापर्यंत जरी म्हणलं तरी काही त्याला वावगं ठरणार नाही नुकसान झालं. मी रणजित कदम, ग्राम महसूल अधिकारी, पणदूर हुमरमळा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.